गेले दोन महिने झाले जुई सोलापूर भागातील प्रभाग सव्वीस मधील फ्लोरा गॅलेक्सी अपार्टमेंट समोरील हे जे दुर्गंधी आहे, ड्रेनेज लाईनचं पाणी गेले दोन महिने झालं वाहतं रस्त्यावरती आणि अक्षरशः आपण जे नळाचं पाणी पितो त्याचं वाल ड्रेनेजच्या पाण्यामध्ये आहे. हे परिस्थिती मी भूमकट्टी साहेबांना वारंवार सांगून सुद्धा त्यांनी उडवण्याची भाषा केली मला. आज मी पेंटर साहेबाला फोन केला असता तात्काळ त्यांनी भूमकट्टी साहेबाला फोन केला, झोन अधिकाऱ्याला फोन केला. आणि ही परिस्थिती असताना प्रशासक आहे, ठीक आहे, नगरसेवक नाही आहेत, तुम्ही प्रशासक असताना आमच्या वेळेवर टॅक्स भरून घेता, सगळं करता आणि कामाला विलंब का बरं लावता? तर अशा या अधिकाऱ्याला या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही, याची उचलामणी तात्काळ व्हावी अशी आमची मागणी आहे. की भूमकट्टी साहेब वारंवार दोन वेळेला फोन करतो आम्ही, नागरिक सुद्धा फोन करतात, त्याने आम्हाला कुठलंही त्या कामाचं निराकरण करून दिलेलं नाहीये. राहिला भाग आणि ह्या भागाचे दक्षिण विधानसभेचे तीन टर्मचे आमदार, त्यांनी जर पंधरा वर्षात जर काय काम केलं असेल सुभाष बापू देशमुखनी, तर हे काम त्यांनी केलेलं आहे आज तागायचं. एवढंच मला सांगायचं आहे. जर आज जर हे काम जर यांनी नाही केले तर उद्या सकाळी अकरा वाजता शिवसेना स्टाईलने, शिवसेना उद्धव बाळा ठाकरे गटाच्या स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.
इथे काय आहे, भाग्यलक्ष्मी पार्कमधला असा तो केडी जोशी शाळेपासून रो रोड जो येतो आणि तो ही कॉलनी आहे, काय आहे नाव?
Flora Galaxy.
Flora Galaxy.
Ola गॅलेक्सीच्या समोर तीन चार महिने झालं गटारीचं पाणी पाणी पिण्याच्या पाईपमध्ये जातंय. या अधिकाऱ्याला लोकांना सांगून सुद्धा त्यांनी साधं येत सुद्धा नाही. नुसतं लालालिली करून सर मारतो, हे करतो, असं करून जातात. त्यामुळेच आम्हाला यावेळेस काय पाहिजे, ती लाईनच बदलून पाहिजे आणि त्या पाण्याचा आणि त्याचा संपर्क आला नाही पाहिजे. तुम्ही मेल्यावर बघणार का ती? त्यांना किती वेळा जरी सांगितलं तर हे ऐकत नाहीत.
अधिकारी फोनवर उडवाउडवीची उत्तर देतात.
काय सांगतात फोन केल्यानंतर अधिकारी काय सांगतात?
येऊन जातात ना, ल- थोडं काहीतरी केलो, साफ करून गेलो असं म्हणतात. त्याच्यावर उपर दुसरी त्याची उपाययोजना अजिबात करत नाहीत.
मग आज एवढं मोठं काम कसं करतात ते?
हे काय गटरीचं पाणी चाललंय ना, पाणी पिण्याच्या ह्याच्यात लाईनमध्ये.
हां.
आता प्रत्यक्षात बघा तिथं तुम्ही.
आम्ही अण्णाला एकमेकाला आपण स- संपर्कामध्ये राहून अण्णाला बोलल्यानंतर हे अण्णांनी दोन दिवसामध्ये हे कामाचं हे एवढं हे केलेलं आहे. आणि सकाळी सकाळी पहाटे पाच वाजता
हां.
नागरिकांना किती धोका आहे, काय आहे, तर त्यांना काय गांभीर्यच नाही.
जर पाणी चालू केलं कॉर्पोरेशनवाल्याने पाच वाजता पाणी चालू केले की अर्धा तास अर्धा तास पूर्ण संडासमधलं चेंबरमधलं पाणी आपलं नळाला पाणी येत आहे.
नळाला पाणी आता गेले खाली ते, आता सध्या चालू आहे पाणी, ती गेलं ते घाण पाणी आतमध्ये.
अर्धा तास फक्त संडासमधलं पाणी येत आहे. आपण ते संडासचं पाणी प्यायचं, दोन महिने झाले हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला.
टॅक्स नाही भरले की नोटीस पाठवतात आणि घरोघरो माईक घेऊन फिरतात. पाणी पट्टी नाही भरले की दंड लावतात, नळ कट करायला येतात. म्हणजे आपले पैसे घेत नाही, आपला टॅक्स भरत नाही आपण.
इकडे घ्या.
आपण आपला पैसे आपण भरतो म्हणलं ना, आपलं काम आपल्याला व्यवस्थित करून देणे आपला अपेक्षा आहे.
आता काय म्हणतात महा महानगरपालिकेचे आयुक्त अधिकारी?
येते तर इथं इथं प्रॉब्लेम आहे ना, प्रॉब्लेम आपल्या कॉलनीला पूर्ण प्रिशन कॉलनीमध्ये इथं वाल पाण्याचं वाल संडाचं पाण्यामध्ये असल्यामुळे, हे संडाचं पाण्यामध्ये असल्यामुळे इथलं पाणी पूर्ण पाईप भरून थांबलेले असतात.
हम्म.
सकाळी सकाळी पाणी वाल चालू केलं, अर्धा तास संडाचं पाणी आपलं नळाला. काम सांगितलं की उकरायचं, जेसीबी उकरायचं, सगळं रोडवर टाकायचं आणि कलायचं, लेवल करून जायचं. परत काम कुठलं सॉल्व नाही काय नाही.
हे आम्ही फ्लोरा गॅलेक्सीमधले गाळेधारक आहोत. आमच्या इथं टोटल बत्तीस गाळे आहेत. या ड्रेनेजच्या पाण्यामुळं पूर्ण पाणी इथं रस्त्यावर साचतं, ट्रॅफिक जाम होतं आणि आमच्या धंद्यावर परिणाम व्हायला लागला. इथे एक एक पण आम्हाला गिऱ्हाईक नाही यायला इथं रस्ता नाही आहे. तुम्ही पाहू शकता सगळेजण. आम्ही इथं तीस तीस पस्तीस पस्तीस लाख रुपये देऊन गाळे खरेदी केलेले आहेत आणि आमच्या पोटा पोटावर आता हे प्रश्न निर्माण झाला पोटा पाण्याचा. तरी महानगरपालिकेने अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई काय काय तर सुधारणा करावी ही विनंती करतो आयुक्तांना यांना.
लाईन बदलूनच द्यायला पाहिजे होय, लाईन बदलूनच द्या.
लाईन बदलूनच द्या, कायमचा आता तोडगा काढा.
हा.